Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
संत ज्ञानेश्वरांच्या कर्तृत्वाने फुललेल्या मातृभूमीमध्ये अलंकापुरी येथे कार्तिकी एकादशी निमित्ताने लाखो भाविक भक्त टाळकरी माळकरी आळंदी या ठिकाणी दिंडी पताका खांद्यावर घेऊन माऊलीच्या दर्शनासाठी उपस्थित राहिले. शेकोजी बाबा पायी दिंडी सोहळा गायकवाडवाडी ते आळंदी यांचा लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजने घेतलेला आढावा पाहूया. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
या आळंदी ठिकाणी ड्युटी करण्यासाठी आलेला आहात आणि कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. तुम्ही गुन्हेगाराच्या कर्दन काळ कायद्याचा वचक क्षणाक्षणाने वर्धेचा मान ठेवणारे व्यक्तिमत्व आहात. आणि आज आली कार्तिक वारी, चला जाऊ अलंकापुरी, इथं वैष्णवांचा मांदळा इथं काय झालेलं आहे की टाळमाळकरी आलेले आहेत, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने स- म्हणजे उपयोजन आणि त्यांचं कशा पद्धतीने संरक्षण केलेलं आहे कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी?
या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने, पिंपरी चिंचवड महा आयुक्तालयाच्या वतीने एकदम चांगल्या प्रकारे बंदोबस्त ठेवलेला आहे. वारकऱ्यांच्या रोजच्या असणाऱ्या सुविधांकरिता सर्व गावामध्ये येणारी जाणारे वाहने बंद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे वारकऱ्यांना चांगल्या प्रकारे दर्शनाचा लाभ घेत घेता येत आहे. त्याचप्रमाणे यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारे यात्रेकरूंना अनुचित प्रकार घडू नये याकरिता पुरेसा असा बंदोबस्त नेमण्यात आला.
अनुचित प्रकार घडू नये, चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. रामकृष्ण हरी.
हा बोला. रामकृष्ण हरी महाराज.
महाराज ही संतांची जन्मभूमी आहे.
हो
या मातीमध्ये अनेक संत जन्माला आलेले आहेत आणि कथा कीर्तनाच्या रूपाने प्रत्येकाच्या मनावरती सुसंस्कार घडवण्याचं काम कीर्तन रूपी काय केलेलं आहे की जे संत मंडळी आहेत त्यांनी केलेले आहेत.
हो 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 हो
आणि आली अलंका आली कार्तिक वारी, चला जाऊ आपण अलंकापुरी, त्या अनुषंगाने तुम्ही दिंडीचे चालक आणि मालक आहात.
हो
आणि शेकोजीबा महाराजांची दिंडी दरवर्षी सालाबाद प्रमाणे आळंदी या ठिकाणी, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव दैवताचे नाव सिद्धेश्वर या ठिकाणी चाललेले आहे. त्या अनुषंगाने आपल्या मनाला काय म्हणजे प्रवर्तन आणि कसा आनंद झालेला आहे?
जीवनामध्ये असं वाटतं की माऊलीची वारी आणि पंढरीची वारी ही पूर्ण जीवनात आली की जीवनाचं सार्थ झालं. अनेक तीर्थयात्रा आहेत, परंतु साधू संतांचे पाहिले, उदंड पाहिले, उदंड ऐकले, पण अशा क्षेत्रमहिमा पंढरपुरासारखा आणि माऊलीसारखा, आळंदीसारखा क्षेत्रमहिमा कुठेही नाही. म्हणूनसाठी आमचं जीवनभर आयुष्यभर आमचं हेच चाललेलं आहे, पंढरीची वारी आणि आळंदीची वारी चाललेली आहे. आमच्याबरोबर अनेक आमचे भक्त मंडळी, सर्वसामान्य अज्ञानी माणसं बरोबर आम्ही घेऊन आम्ही प्रतिवर्षी वारी करतो.
महाराज किती वर्षापासून दिंडी सोहळा संपन्न केलेला आहे?
जवळजवळ पंधरा आळंदीची वारी आम्ही पंचवीस वर्ष करतो
एकोणीस एकोणीस वर्षे.
आणि पंढरीची वारी पस्तीस चाळीस वर्ष करतो.
बरं महाराज, तुम्हाला ही पदयात्रा करीत असताना आज कसं असतं की चला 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 आपण जाऊ पंढरीशी आणि आता पांडुरंगाचं दर्शन घेण्याची एक ओढ लागलेली आहे तुम्हाला, तर त्या अनुषंगाने आता दर्शनाचं रूप तुम्हाला कशा पद्धतीने साधणार माऊली भेटणार आहेत का?
बोल. हो बर. आता काय बोलायचं, सारखं वाटतं केव्हा जाईल केव्हा जाईल, वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातेड. जेवढी आम्हाला आवड लागली तेवढी माऊलीच आमच्याकडे वळाले, आम्हाला निश्चित आत्मविश्वास आहे. तरी पण आम्हाला वाटतं कधी आमची भेटेल, कधी आमची भेटेल, असं आम्हाला प्रत्येकाला रा त्रास झालेला आहे.
सर, कीर्तन हा जिवंत मनाचा जिवंत संवाद आहे आणि तुम्ही एक उत्कृष्ट कीर्तनकार आहात, प्रवचनकार आहात आणि त्या मातीत म्हणजे ज्या मातीत पेराव त्या मातीत सुगंध दरवळल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही आज काय ना शेकोजीबा महाराजांचा कपाळा म्हणजे अंगारा कंपाळाला लावून तुम्ही आज काय केलेले दिंडी अलंकापुरी घेऊन चाललेले आहेत.
हो.
त्या अनुषंगाने आपण आज ह्या वारकऱ्यांना, या टाळकऱ्यांना, माळकऱ्यांना काय प्रबोधन करणार आहात?
आता ही वारकरी बरोबर आमच्या बरोबर असल्या कारणानं आमचं प्रभू रोज एकमेकाशी का असं, याचा अर्थ असा जेवढं आम्हाला माहिती आहे त्यांना अगोदर सर्व काय त्यांच्या ध्यानामध्ये, कारण रोज आमचा विषय परमार्थ चालले असतात, बरोबर साथी संगत सोंगडे असतात. तसं भगवंता जर गोपाळ बरोबर होते काय मग जेवढं भगवंता ज्ञान तेवढं गोपाळाने गोपाळाला भगवंत दिलं, तसं आमच्या जेवढं होतं आम्ही सगळे आमच्या भक्त देऊन टाकलं.
महाराजांना देऊन टाकलेले आहे.
हो.
धन्यवाद महाराज. महाराज, शक्तीच्या आईल तीरावर आणि भक्तीच्या पाऊल तिलावरती पावलेल्या संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये तुम्ही आज चाललेला आहात.
होय.
आणि सहा वर्षाचं बालक, तिचं नाव मुक्ताई आणि मुक्त ताटी उघडा ज्ञानदेवा. आणि आता काय केलं की ज्ञानदेवाने ताटी उघडली आणि तुम्ही दर्शनाला चाललेले आहात, तर तुम्हाला हा सुख सोहळा पाहण्यासाठी आणि जाण्यासाठी काय मनाला आनंद झालेला आहे?
अ, हा सोहळा पाहून अत्यंत खूप आनंद होत आहे, कारण अ, मी जवळपास पस्तीस वर्ष शासकीय सेवेमध्ये होतो आणि निवृत्त झाल्यानंतर अध्यात्म हे क्षेत्र जे आहे हे माझ्याकडनं वंचित राहिलेलं होतं. आणि अ, माझे वडील पूर्वी अ, वारकरी पंथामध्ये होते, वारी करायचे आणि तेच जीन्स आमच्यामध्ये आहे. आम्हालाही वाटतं की आता राहिलेल्या उरलेल्या वेळेमध्ये आपलं हे क्षेत्र वंचित राहिलेलं आहे, तर आपण पंढरपूरला आळंदीला गेले पाहिजे. आणि आमचं श्री संत शिकोजी बाबा अ, प्रासादिक मंडळ जे आहे वर्षातून अ, गाडकवाडी ते पंढरपूर असे आषाढी वारी वारीचं नियोजन करतं. त्याचप्रमाणे कार्तिकीमध्ये गाडकवाडी ते आळंदी अशा वारीचं पायी वारीचं नियोजन करतं. तर सर्वांसमक्ष मी आनंद घेत आणि उत्साहाने मोठ्या उत्साहाने ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी जात आहे.
महाराज धन्यवाद. दगदगीच्या म्हणजे धावपळीच्या जीवनामध्ये जीवनमान उंचावण्यासाठी येणाऱ्या कठोर संकटाला सामोरे जाऊन प्रत्येक संत वारकरी आणि काय झालं की पंथ पूर्वीपासून काय केले की आपल्या पूर्वजांनी ज्या पावली चालत ती पंढरीची वाट एकच ध्यास पांडुरंगा या युक्तीप्रमाणे आज आली अलंकापुरी, आली कार्तिक वारी, चला जाऊ अलंकापुरी म्हणून आज शेकोजी महाराजांची दिंडी सोहळा त्या रस्त्याने काय झालेलं आहे की प्रस्थान झालेलं आहे. आणि संत मंडळी तुम्हाला एक हार्दिक अभिनंदन, कारण ज्ञानोबाराया तुम्हाला खरंच तुम्हाला भेटल्याशिवाय आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहिल्याशिवाय कदापि राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live T V news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.